आंबेओहोळ पुनर्वसनग्रस्तांचा लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार. पुनर्वसनाकडे दुर्लक्ष केल्यानं घेतला निर्णय. आजरा तहसीलदारांना दिलं निवेदन. आंबेओहोळ धरणाची सुरुवात दोन हजार साली झाली. कायद्यानं पुनर्वसन व्हावं म्हणून सुरुवातीला शांततेच्या मार्गानं आंदोलन करणाऱ्या धरणग्रस्तांना जेलमध्ये टाकून काम चालू केलं. त्यानंतर पुनर्वसन कायद्याप्रमाणे पुनर्वसनाचं काम पूर्ण झाल्याशिवाय घळभरणी करता येणार नाही म्हणून विनंती करणाऱ्या शेतकऱ्यांच्यावर पुन्हा केसेस घालून जेलमध्ये टाकून घळ भरण्याचं काम पूर्ण केलं. सध्या धरणात पाणीसाठा शंभर टक्के झाला असताना देखील अनेकांचं पुनर्वसन पूर्ण झालेलं नाही. याचा निषेध म्हणून आंबेओहोळ प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय. तशा आशयाचं निवेदन आजरा तहसीलदार यांना दिलंय. पुनर्वसनातून अद्याप एकही गुंठा जमीन न मिळालेले शंभर शेतकरी आणि अर्ध पुनर्वसन झालेले पन्नास शेतकरी तर भूखंड न मिळालेले तीसहून अधिक आंबेओहोळ प्रकल्पग्रस्त शेतकरी पुनर्वसनापासून वंचित आहेत. संकलन दुरुस्ती न झालेले काही शेतकरी आहेत, म्हणजे दोनशेच्या वर पुनर्वसन बाकी असणारे स्वतंत्र कुटुंब संख्या धरल्यास दोनशे पन्नासच्या वर पुनर्वसनापासून कुटुंब वंचित आहेत. असं असताना कोणीही लोकप्रतिनिधी पुनर्वसनाकडे गांभीर्यानं पाहत नाहीत. अगर ज्यांच्यावर पुनर्वसनाची जबाबदारी दिली आहे ते अधिकारी देखील धरणग्रस्त शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करत नाहीत. त्यामुळे गेली तेवीस वर्ष पुनर्वसनाच्या प्रतीक्षेत असणारे शेतकरी धरणग्रस्त पूर्णपणे निराश झाले आहेत. आमची एक पिढी गेली, आता तरी पुनर्वसन करावं, नाहीतर आम्ही शेतकऱ्यांनी जगायचं तरी कसं, असा प्रश्न निर्माण झालाय. पुनर्वसनाची बैठक होत नसेल आणि शेतकऱ्यांना न्याय मिळत नसेल तर आम्ही इथून पुढे कोणत्याही निवडणुकीसाठी मतदान करणार नाही, असा सामूहिक निर्णय बैठकीत घेण्यात आला. लोकशाही पद्धतीनं मतदान करण्याचा आमचा हक्क आहे, परंतु आमचा नाईलाज झाला असून हा निर्णय आम्ही नाईलाजानं घेत आहोत, याची कृपया शासन आणि शासकीय अधिकाऱ्यांनी गांभीर्यानं नोंद घ्यावी असं निवेदनात म्हटलंय. निवेदन प्रती कोल्हापूर जिल्हाधिकारी, गडहिंग्लज प्रांताधिकारी, भुदरगड प्रांताधिकारी आणि आजरा पोलिसांना देण्यात आले आहेत.